अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ तारक मंत्र त्याबद्दल माहिती तसेच श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा अर्थ, तारक मंत्र कधी म्हणावा, कसा म्हणावा आणि तारक मंत्राचे काय फायदे आहे हे बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तारक मंत्र शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, प्रत्येक संकटातून वाचविणारा, कोणत्याही संकटातून दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजेच तारक मंत्र. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोल आहेत. आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही चिंता आहे. कोणी आजाराने त्रस्त आहे, तर कोणावर काही संकट आलेले आहे, तर कोणी काळजीत आहे. अशा वेळी ही सर्व संकटे दुःखे तारण्यासाठी स्वामींनी हा तारक मंत्र आपल्याला दिला आहे. स्वामींच्या या तारक मंत्रालय इच्छापूर्ती किंवा भयमुक्त मंत्र देखील म्हणतात. श्री स्वामींच्या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. खूप प्रभावी आणि प्रचलित अशा या तारक मंत्राचे नामस्मरण दररोज भाविक करीत असतात. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ तारक मंत्र पुढील प्रमाणे आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी माय, आज्ञे विन काळही नाने त्याला, परलोकीही नाभीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभा स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठविरे प्रचिती, न सोडवी तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ तारक मंत्राचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. आपण मनात कसलाही संशय किंवा कसलीही भीती बाळगायची नाही, कारण स्वामींचा प्रचंड पाठबळ, स्वामींची प्रचंड ताकद आपल्यासोबत आहे. अतर्क्य म्हणजे तर्काच्या पलीकडे. स्वामी हे कुठल्याही तर्काच्या पलीकडे आहे. म्हणजे तर्क म्हणजे लॉजिक. ज्या प्रकारे स्वामींच्या अनुभूती भक्तांना आलेल्या आहेत त्यांना कुठलंही अंदाज किंवा तर्क तुम्ही लावू शकत नाही. अवधूत ही अध्यात्मातील सर्वोच्च स्थिती आहे, त्यामुळे स्वामींना अवधूत असं म्हटलं आहे. स्मरणगामी म्हणजे तुम्ही मनापासून जर स्वामींना हाक मारली तर ते लगेच आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येतात. ज्या ठिकाणी स्वामींचे पावित्र्य वास्तव्य आहे अशा ठिकाणी कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. स्वामी स्वतः भक्तांचे भाग्य लिहितात. ज्याच्यावर स्वामींचा आशीर्वाद असतो त्याला तिन्ही लोकांचे भय नसते. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही आपल्याला नेऊ शकत नाही. कितीही मोठे संकट आले तरी घाबरून जाऊन खचायचे नाही, तर आलेल्या संकटाला सामोरे जायचे, त्याचा सामना करायचा. स्वामींची शक्ती आणि पाठबळ हे कायम आपल्या सोबती आहे. अक्कलकोटमधील वास्तव्यामध्ये अनेक भक्तांना स्वामींनी मोठ्या मोठ्या आजारातून, अगदी मृत्यूच्या दारातून वाचविले आहे. जन्म मृत्यू हा स्वामींच्या हातातला खेळ आहे, त्यामुळे अजिबात घाबरू नका. तुम्ही स्वामींना त्यांच्या मुलासारखे आहात. आपल्या मनात स्वामींबद्दल दृढ विश्वास हवा, श्रद्धा हवी आणि पूर्ण मनापासून स्वामींची भक्ती केली तरच तुम्ही स्वामींचे भक्त बनू शकता. आपण आपल्या आयुष्यात अनेक संकटांना, वाईट काळाला सामोरे जातो. अशा वेळी आपण भक्तिभावाने स्वामींचा धावा करतो आणि स्वामी सुद्धा त्यावेळी आपल्या मदतीला धावून येतात. या सर्व गोष्टींचा विसर पडू देऊ नका. आपल्या आयुष्यात आपल्याला आलेले स्वामींचे अनुभव, स्वामींची प्रचिती या गोष्टी आठवा. त्यामुळे घाबरू नका. यापुढेही स्वामी तुम्हाला सदैव साथ देतील.
विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ यांना पंचामृताची उपमा दिली आहे. विभूती म्हणजे भस्म. आपल्या या दत्त संप्रदायात विभूतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नमन, नाम म्हणजे स्वामींचे नामस्मरण आणि हे देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे ध्यान. तीर्थाने सर्व काही पवित्र होऊन जाते. विभूती, नमन, नाम आणि ध्यान, तीर्थ या पाचही गोष्टीमध्ये स्वामी आहेत असे या ठिकाणी सांगितले आहे. तारक मंत्राचा जप करताना आपण जे पवित्र तीर्थप्राशन करण्यासाठी ठेवतो ते तीर्थ पूर्ण मनोभावे स्वामींचे नामस्मरण करून प्राशन करावे. एकदा तुम्ही स्वामींची भक्ती करायला लागली की जरी तुम्ही स्वामींना सोडायचं म्हटलं तरी स्वामी तुम्हाला सोडत नाही. म्हणजे स्वामी तुमचं आयुष्य योग्य मार्गी लावतात आणि आपल्या आयुष्याचं कल्याण करतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आता आपण बघणार आहोत तारक मंत्र कधी म्हणावा. स्वामींच्या या प्रभावी तारक मंत्राचा जप करण्यासाठी कोणतीही ठराविक वेळ नसते. अगदी कुठेही कधीही तुम्ही हा तारक मंत्र म्हणू शकता. आपण ज्याप्रमाणे स्वामींचे नाम स्मरण करतो त्याच पद्धतीने हा तारक मंत्र तुम्ही कुठेही म्हणू शकता आणि कधीही म्हणू शकता. स्वामी भक्तांनो, आता आपण बघणार आहोत तारक मंत्र कसा म्हणावा. तारक मंत्र म्हणताना स्वामींच्या फोटो समोर एक पाण्याने भरलेला ग्लास ठेवावा. तारक मंत्र एकदम स्पष्ट उच्चारामध्ये आणि प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊन भक्तिभावाने म्हणावा. तारक मंत्र म्हणून झाल्यावर त्या ग्लासातील पाणी प्राशन करावे, कारण त्या पाण्यात तारक मंत्राची शक्ती आलेली असते. त्यामुळे हे पाणी प्राशन केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. तुम्ही या मंत्राचे कितीही वेळा नामस्मरण करू शकता, जसे की एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा. स्वामी भक्तांनो, आता आपण बघणार आहोत स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणण्याचे काय फायदे आहेत. स्वामी समर्थ तारक मंत्र अत्यंत प्रभावी आणि प्रचलित मानला जातो. असे मानले जाते की जो व्यक्ती स्वामी समर्थ तारक मंत्राचा भक्तिभावाने आणि श्रद्धेने जप करतो त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप केल्याने अशक्य कामेही शक्य होतात. असेही मानले जाते की स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये इतकी शक्ती असते की जो व्यक्ती या मंत्राचा जप करतो तो नकारात्मक ऊर्जेपासून दूर जाऊन सकारात्मक विचार करू लागतो. तारक मंत्राचे वाचन केल्यामुळे घरात सुख शांती नांदते. हा मंत्र मनुष्याला सर्व प्रकारच्या चिंतापासून मुक्त करतो आणि मानवी मनाचे ओझे हलके करतो.
तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल, कोणतीही समस्या सुटत नसेल, तुम्हाला कोणतेही कार्य सहजपणे पूर्ण करायचे असेल किंवा तुम्हाला जीवनात यश मिळवायचे असेल तर तुम्ही स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जप करावा. श्री स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. कधी कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल तर या मंत्राचा जप करावा किंवा हा मंत्र ऐकावा. याने आपल्याला स्वामी सोबत असल्याची जाणीव होते आणि मनातली भीती नाहीशी होते. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? स्वामी समर्थ तारक मंत्राची माहिती आपण बघितली, तसेच त्याचा अर्थ बघितला, कसा म्हणायचा, कधी म्हणायचा आणि त्याचे काय फायदे आहेत हे आपण बघितले. नक्कीच आपल्याला या व्हिडिओमुळे फायदा होईल. आपण तसेच दररोज स्वामी समर्थ तारक मंत्राचा ना जास्तीत जास्त वेळा जप करावा अशी विनंती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.